नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी अगदी स्वस्त दरात एक एन.ए प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आता स्वस्त दरात का म्हटलं तर एन.ए प्लॉटचे रेट हे गगनाला भिडलेले आहेत. आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या मार्केट दरांचा जर आपण विचार केला तर त्या अनुषंगाने या प्रॉपर्टीचा प्रतिगुंठा रेट हा फार कमी आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच आपल्या ओरोस बाजारपेठेपासून मोजून 4.5 किलोमीटर अंतरावर आहे. एकूणच 6.44 म्हणजेच जवळपास 6.5 गुंठे आकारमान असलेला हा बिनशेती प्लॉट आहे. पूर्णपणे माती टेबल अशी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीपासून तुम्हाला महत्त्वाच्या सर्व सुविधा मोजून 4.5 किलोमीटर अंतरावर म्हणजेच वाहनाने 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. जवळचं रेल्वे स्टेशन सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून 3 किलोमीटर अंतरावर आहे. तर जागा मालकांना या प्रॉपर्टीचा जो प्रतिगुंठा रेट अपेक्षित आहे तो म्हणजे 2 लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.